आमचे चॅनेल बातमी गावाकडचीच्या सर्व बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा व आमच्या बातम्यांना लाईक करून आपल्या इतर मित्रांनाही शेअर करा. कोल्हापूर जिल्ह्याने महाडिक कुटुंबियांना भरभरून प्रेम दिले असून असे प्रेम संपूर्ण राज्यात कुणालाही मिळाले नसेल, असे भावनिक वक्तव्य माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी लोकसभेचे कोल्हापूर मतदारसंघाचे उमेदवार धनंजय महाडिक यांच्या प्रचारादरम्यान कार्यकर्त्यांशी बोलताना केले. ते यावेळी बोलताना म्हणाले, कोल्हापूरने केलेल्या उपकाराची परतफेड कोल्हापूरकरांचे पाय धुवून पाणी प्यायलो तरी फिटणार नाही. धनंजय महाडिक मतदानासाठी तुमच्या दारात येतील, त्यांना सहकार्य करा. धनंजय महाडिक चुकले तर मला सांगा, मी त्यांना उठाबशाला काढायला लावतो, कारण ते पैलवान आहेत. कोल्हापूरकरांनी जसे आजपर्यंत महाडिक कुटुंबियांना प्रेम व पाठबळ दिले, तसेच प्रेम व पाठबळ देण्याचे आवाहनही महादेवराव महाडिक यांनी केले.
धनंजय महाडिक ह्या तुमच्या गावात येणार, काम त्यानं नाही ऐकलं त्याला उठा भाषा काढायला लावा तुम्हाला, तो पैलवान आहे. ते म्हणजे महाडिकाच्या घराण्याची ख्याती काम करणं, सेवा करणं एवढंच आहे. तर तुमचं परतफेड करायची म्हटलं तर नाही तर कोल्हापूर जिल्ह्याच्या लोकांचं पाय धुवून पाणी पिलं तर उपकार परत फिटणार नाही. एवढं कोल्हापूर जिल्ह्यानं महाडिकाच्या महाराष्ट्र राज्यात कोणाच्या घरात दिलेलं नाही. असंच प्रेम द्या, महाडिक तुमच्यावर कायम स्वरूपात राहणार.